आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी तीस जानेवारी रोजी नाशिक रोड व उपनगर पोलीस ठाणे हद्दीत परिसरात टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना गोपनीय माहिती मिळाल्यावर विदगाव परिसरातील महाराजा बस स्टॉप येथे सोमेश्वर उत्तम हगरगे, वय सत्तावीस, राहणार स्वागत ए बिल्डिंग, लॅम्ब रोड, विदगाव, नाशिक रोड यात शिताफीने पाठलाग करत जेरबंद केले असता त्याच्या अंगझडतीत तीस हजार रुपये किमतीचे एक रिव्हाॅल्वर व एक जिवंत काडतूस मिळून आले. पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्याकडे देण्यात आले असून सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, भूषण सोनोने, सुनीता कवडे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.